महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व त्यांची कारकीर्द. यशवंतराव बळवंतराव चव्हाण, एक मे एकोणीसशे साठ ते एकोणीस डिसेंबर एकोणीसशे बासष्ट. जन्म बारा मार्च एकोणीसशे बारा, देवराष्ट्र, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले व एकमेव मुख्यमंत्री. एक मे एकोणीसशे साठ, स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री. कुळ कायदा करून कसेल त्याची जमीन हे धोरण. एकोणीसशे बासष्टमध्ये भारताच्या संरक्षण मंत्रीपदी नियुक्ती. त्यानंतर भारताचे उपपंतप्रधान, आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. यशवंतराव चव्हाण यांचे साहित्य: कृष्णाकाठ, आत्मचरित्र, ऋणानुबंध, युगांतर, भूमिका, सह्याद्रीचे वारे. मारोतराव कन्नमवार, वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. संरक्षण क्षेत्रातील क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण कार्य करताना ओझर नाशिक येथील मिग विमानाचा कारखाना, वरण वरणगाव भंडारा, भद्रावती येथे संरक्षण साहित्य निर्मिती कारखाने यांच्या कारकिर्दीत उभारण्यात आले. परशुराम कृष्णाजी सावंत, पी के सावंत, पंचवीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या काळात नऊ दिवस महाराष्ट्राचे हंगामी मुख्यमंत्री. वसंतराव फुलसिंग नाईक, पाच डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर त्रेसष्ट ते वीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर, महाराष्ट्राचे सर्वात दीर्घकाळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री. महाराष्ट्राच्या कृषी विकासात मोलाचे योगदान. पाणी अडवा पाणी जिरवा तसेच रोजगार हमी योजना यांच्या कारकिर्दीत सुरू. एक जुलै हा त्यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. शंकरराव भाऊराव चव्हाण. शंकरराव चव्हाण हे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सहासष्ट व पुन्हा एकोणीसशे शहाऐंशी ते अठ्ठ्याऐंशी या काळात दोनदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. जायकवाडी प्रकल्प, विष्णुपुरी उपसा जलसिंचन प्रकल्प, उर्दू अका उर्दू अकॅदमी ही त्यांच्या कारकिर्दीतील प्रमुख कार्य. वसंत दादा बंडूजी पाटील, एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्याहत्तर आणि एकोणीसशे त्र्याऐंशी ते पंच्याहत्तर असे दोन वेळा मुख्यमंत्री. कृषी व औद्योगिक तसेच सहकार क्षेत्राचे मजबूतीकरण केले. वैद्यकीय व अभियांत्रिकी महाविद्यालयांना अनु विना अनुदान तत्वावर मान्यता देण्याचा निर्णय घेणारे मुख्यमंत्री. शरदचंद्र गोविंदराव पवार, एकोणीसशे अठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या काळात पुलोद पुरोगामी लोकशाही दल आघाडी स्थापन करून वयाच्या अडतीसाव्या वर्षी सर्वात तरुण मुख्यमंत्री. एकोणीसशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव व एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव असे एकूण तीन वेळा मुख्यमंत्रीपदी. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये महाराष्ट्राचे महिला धोरण, महिला आयोगाची स्थापना, राज्य मराठी विकास संस्थेची स्थापना, मराठवाडा विद्यापीठाचे नामांतरण, नांदेड विद्यापीठाची स्थापना, एनरॉन दाभोळ वीज प्रकल्पास मान्यता, महात्मा फुले विकास महामंडळाची स्थापना, कृषी सिंचन आयोगाची स्थापना. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर केंद्रीय राजकारणात सक्रिय.
बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी. नाशिक, अमरावती हे दोन नवे प्रशासकीय विभाग. लातूर, जालना व सिंधुदुर्ग या तीन नवीन जिल्ह्याची निर्मिती. कुलाबा जिल्ह्याचे रायगड असे नामांतर. बॅरिस्टर बाबासाहेब अनंतराव भोसले एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे त्रेसष्ट त्र्याऐंशी. श्रमजीवी कुटुंब कल्याण योजना एकोणीसशे ब्याऐंशी. मुलींना दहावीपर्यंत मोफत शिक्षण. कोल्हापूर चित्रनगरीची स्थापना. अमरावती विद्यापीठ. गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती. औरंगाबाद येथे उच्च न्यायालयाचे खंडपीठ. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी. रोजगार हमी योजनेतील मजुरांना मजुरीशिवाय रोज अर्धा किलो ज्वारी देण्याचा निर्णय. ग्रामपंचायतींना दूरदर्शन संचाचे वाटप. लोक न्यायालयाची स्थापना. मराठवाड्यासाठी बेचाळीस कलमी, विदर्भासाठी तेहतीस कलमी व कोकणासाठी चाळीस कलमी विकास कार्यक्रम घोषित. पहिली ते बारावी पर्यंत मुलींना मोफत शिक्षण. सुधाकरराव राजूसिंग नाईक एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव. जलसंधारण खात्याची स्थापना. स्वतंत्र महिला व बालविकास बालकल्याण विभागाची स्थापना. सूतगिरणी सहकारी सूतगिरण्यांची स्थापना. जिल्हा परिषद अध्यक्षांना राज्यमंत्री पदाचा दर्जा. राज्य अल्पसंख्याक आयोगाची स्थापना. मनोहर गजानन जोशी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सत्तेत आलेल्या शिवसेना भाजप युती सरकारचे मुख्यमंत्री. एक रुपया झुणका भाकर, महाराष्ट्र कला अकादमी, मातोश्री वृद्धाश्रम, नवे शैक्षणिक धोरण, कृष्णा खोरे विकास महामंडळ, मुंबईतील उड्डाणपूल, मुंबई पुणे दुर्द द्रुतगती महामार्ग. नारायण तातू राणे एक फेब्रुवारी ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव. बळीराजा संरक्षण विमा योजना, जिजामाता महिला आधार विमा योजना, हिंगोली व गोंदिया या दोन जिल्ह्यांची निर्मिती, अठ्ठावीस नव्या तालुक्यांची निर्मिती, शासकीय कर्मचाऱ्यांची निवृत्ती वय साठ वरून अठ्ठावन्न केले. विलासराव दगडोजीराव देशमुख एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन व पुन्हा दोन हजार चार ते दोन हजार आठ असे दोन वेळा मुख्यमंत्री. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे विभाजनातून महावितरण, महानिर्मिती व महापारेषण या तीन कंपन्यांची स्थापना. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छ स्वच्छता अभियान. महाराष्ट्रात गुटखा व डान्स बार बंदी. दोन हजार आठमध्ये मुंबईतील अतिरेकी हल्ल्यावेळी वादग्रस्तरित्या राजीनामा. त्यानंतर केंद्रात विज्ञान तंत्रज्ञान मंत्री. चौदा ऑगस्ट एक दोन हजार बारा रोजी चेन्नई येथे यकृताच्या विकाराने निधन. सुशीलकुमार शिंदे दोन हजार तीन ते चार. ग्रामीण भागात टँकर सेवा सुरू. दुष्काळात जनावरांसाठी चारा छावण्या. वीज चोरी रोखण्यासाठी स्वतंत्र न्यायालय. पाचवी ते आठवी पर्यंत मोफत शिक्षण. सोलापूर विद्यापीठ स्थापनेचा निर्णय.
अशोक शंकरराव चव्हाण दोन हजार आठ ते दोन हजार दहा आदर्श घोटाळा प्रकरणी दोन हजार दहामध्ये राजीनामा. पृथ्वीराज चव्हाण दोन हजार दहा ते दोन हजार चौदा यांच्या काळात मुंबईतील मंत्रालय आगीची दुर्घटना. एकवीस जून दोन हजार बारा डान्स बार बंदी डान्स बारवरील बंदी न्यायालयाने उठवली. सोळा जुलै दोन हजार तेरा. देवेंद्र गंगाधरराव फडणवी फडणवीस प्रथम दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भाजपाचे महाराष्ट्रातील पहिले व शरद पवार यांच्यानंतर महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री. दुसऱ्यांदा तेवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस यावेळी सर्वात कमी काळ राज्याचे मुख्यमंत्री. उद्धव बाळासाहेब ठाकरे अठ्ठावीस नोव्हेंबर एक दोन हजार एकोणीस पासून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रीय काँग्रेस यांच्या महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री. महाराष्ट्राचे एकूण एकोणतीसवे तर व्यक्ती म्हणून एकोणीसवे मुख्यमंत्री. दोन हजार तेरा पासून शिवसेना पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष. महाराष्ट्र देशा व पहावा विठ्ठल हे त्यांचे छायाचित्र संग्रह प्रसिद्ध.